नमस्कार, SK crime न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज कराड शहरात लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीने रन फॉर युनिटी हा उपक्रम उत्साहात पार पडला. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या प्रेरणेतून सुरू झालेल्या या मोहिमेचा उद्देश देशात ऐक्य, सद्भावना आणि विकासाचा संदेश पोहोचवणे हा आहे. या कार्यक्रमात विविध सामाजिक घटक, विद्यार्थी, महिला आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशातील 565 संस्थानांचं एकत्रीकरण करून अखंड भारताची पायाभरणी केली. त्यांच्या या कार्यातून आपल्याला देशभक्ती, एकजूट आणि संघटनेचे सामर्थ्य शिकायला मिळते. आज त्यांच्या जयंतीनिमित्त कराड शहरातून पुन्हा एकदा एक भारत श्रेष्ठ भारत हा संकल्प जागविण्यात आला. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
सरदार वल्लभभाई पटेलांच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं देशभर रन फॉर युनिटी जे आदरणीय मोदीजींनी मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर देशामध्ये राबवलं, तोच संकल्प घेऊन देशामध्ये ऐक्य राहावं आणि ऐक्यातून या देशाची प्रगती व्हावी, या देशाचा विकास व्हावा, देशामधल्या लोकांमध्ये सद्भावना राहावी, याच्यासाठी देशभरामधल्या नागरिकांमध्ये हा एक चांगला संदेश नेण्याच्या दृष्टिकोनानं हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देशभर राबवण्यात आलेला आहे. सरदार वल्लभभाई पटेलांचं या देशासाठीचं योगदान हे अमूल्य असं योगदान आहे. 565 प्रिन्सली स्टेट्स किंवा छोट्या छोट्या राज्यांना भारतामध्ये घेण्याचं काम हे सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी केलं आणि याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन एकत्रित हा देश पुढे नेण्याच्या बाबतीमधला संदेश सरदार वल्लभभाई पटेलांनी त्या काळामध्ये दिला होता. या देशाची विशालता ही अखंडित ठेवण्यासाठी हे महत्त्वाचं पाऊल त्या काळामध्ये ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला धारिष्टाने सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी टाकलं आणि आज या जयंतीच्या निमित्तानं परत एकदा हा संदेश हा लोकांपर्यंत पोचवायचा, त्यांचं स्मरण करायचं आणि त्यांनी ज्या उद्देशाने आपल्याला आपलं आयुष्य जगण्याच्या बाबतीमधलं मार्गदर्शक तत्व घालून दिलेलं आहे त्या तत्वाला उजाळा द्यायचा, या दृष्टीनं आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा ह्या रॅलीला मिळालेला आहे आणि मी आजच्या दिवसाच्या निमित्तानं सरदार साहेबांचं स्मरण करून त्यांच्या विचारांनी भावी पिढी कशी चालेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.